चाललंय की घर घेऊनच टाकूया. किती दिवस भाड्यावरती राहायचं यार, स्वतःचं घर असायला हवं. काहीतरी करून आपण घेऊन टाकू घर आता यावेळेस नक्कीच. थांब, याची मजा घेतो आज मी. कशाला घेतोयस घर? भाड्यावरती चांगलं चाललंय ना. माझं ऐक, भाड्यावरती मस्तपैकी दोन पैसे भर आणि बाकीचे पैसे उडव, मजा कर ना. अरे नाही यार, किती दिवस अजून भाड्यावरती राहायचं मी, मला सांग. तुझं बोलणं बरोबर आहे, पण भाड्यावरती तर मला नाही राहायचं आहे. मला स्वतःचं घर घ्यायचं आहे यार. हां, कशाला त्या भानगडीत पडतो तू की भाडं आलं नाही तुमचं, कधीपर्यंत करणार नाही, ते काम करा, तुमचं घर खाली करा. ते घर ना मला ते रूम ना असं की चावायला धावतं रे. आणि मला ना माझ्या घरातल्या ना आईबापाला ना त्या घरामध्ये मस्त आम्ही राहणार, निवांत जेवणार आणि स्वतःचं घर म्हणजे वेगळीच फिलिंग आहे घेणं म्हणजे खरोखर. अरे सर्व ठीक आहे, तुझ्या खिशात पैसे तरी आहेत का? हां, तुझ्या खिशात पैसे नाही ना, डाऊन पेमेंटसाठी पैसे आहेत ना, ई एम आयसाठी पैसे आहेत, कसं घर घेशील तू? हां, मला सांग. हा बोलतोय तो बरोबर, कसं करावं? ठीक आहे, तू बोलतोस की डाऊन पेमेंट नाही आहे, ई एम आय कसं भरणार मी, मला पगार तर कमी आहे. अरे डाऊन पेमेंट मी कुठून ना कुठून अरेंज करेन यार. माझे मित्र आहेत, थोडाफार माझ्याकडे गोल्ड आहे, मी कसं तरी अरेंजमेंट करेन. आणि ई एम आयचं काय बघ, आज माझं पेमेंट कमी आहे, पण हे नक्की आहे की मी आज नाही तर उद्या माझ्या फॅमिलीसाठी, याला तर थांबवायला लागेलच आता काय पण करून मला. आणि सुखाची जिंदगीसाठी मी फ्लॅट नक्की घेणार, हे मला स्वतःवरती भरोसा आहे आणि जिद्द आहे. आता काय करू? हां, आयडिया. माझा ऐक, पहिले तर हा डोक्यातून विषय सोडून टाक की तू घर स्वतःचं घेशील. पैसे आणशील कुठून? डाऊन पेमेंट आहे, ई एम आय आहे आणि बाकी तुझा पगार पण तेवढा नाही आहे. मग पैसे अरेंज कसा करणार? पैसा तर लागणार ना तुला घर घ्यायला. तुला फुकटचं थोडी ते द्यायला बसलेत ते लोक. हां, कसं काय मग? ठीक आहे, तू जे बोलतोयस योग्य आहे, मी नाही तुला बोलत नाही आहे, पण पैशांच्या अगोदर काय असतं माहिती आहे का? स्वतःवरती भरोसा. मी लवकरात लवकर माझ्यासाठी प्रयत्न करेन आणि स्वतःसाठी नक्की घर घेईन मी. बघ तू, ज्यांना जिद्द असते घर घेण्याची, मग ते काही करू शकतात आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठी. आज काय हा बकरा बनणार नाही वाटतं. तू ऐकणार आहेस का नाही माझं? का मी जाऊ इकडनं? हं, ठीक आहे ठीक आहे, जा जा, हा जा, जातो. ठीक आहे, जातो मी.
काय झालं यार, याच्यावरती माझी पॉवर काय चाललीच नाही. आता काय करू यार, मला समजतच नाही.
जाऊ दे सोड.
हा पोरगा तर ऐकत नाही माझं. अरे जर मग असे सर्व लोक करायला लागले, मग हा माझा दिमाग काय कामाचा राहणार? मला काय समजत नाही. ना तर मी असं झालं होत राहिलं तर मी नाहीसा होणार. मग यांच्या अंगामध्ये पूर्ण पॉझिटिव्हिटी ना, ही निगेटिव्हिटी कुठे जाईल? मग काय तरी आयडिया करायला लागेल. हा तर गेला माझ्या हातामधून, पण बाकीच्यांना मी नक्की लटकून ठेवणार. बघा बघा, किती वर्षानंतर हे निगेटिव्ह थॉटवरती मी विजय प्राप्त केला. आज फायनली मी माझं घर कोणत्याही परिस्थितीमध्ये घेईन आणि त्या घरामध्ये मी माझी आणि माझी फॅमिली सुखामध्ये राहू. मी तर घेतलं डिसिजन, तुम्ही कधी घेताय? ही निगेटिव्हिटी उचलून बाहेर फेका आणि स्वतःचं घर घ्या आणि जिद्द ठेवा स्वतःवरती आणि स्वतःवरती भरोसा ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.